Darayapur तालुक्यातील परिसरात अनेक दिवसापासून वन्य प्राण्यांचा हैदोस सुरू आहे. त्यावर वनविभागाने कुठलाही प्रतिबंध न लावल्याने तालुक्यातील अनेक गावांमधून वन्य प्राण्यांच्या हल्ल्याची बातमी रोज ऐकायला मिळते. कधी रानडुक्कर तर कधी माकड या प्राण्यांनी तर शेतकऱ्यांना हैराण करून सोडले आहे. अशीच एक घटना Darayapur तालुक्यातील रामागड येथील शेतकरी सचिन राणे वय 38 वर्ष हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतामध्ये सकाळी फेरफटका मारण्याकरिता गेले असता त्यांच्या शेतामध्ये 15 ते 20 माकडांनी धुमाकूळ घालत असल्याचे पाहून त्या माकडांना हाणून पाडण्याकरिता गेले असता त्यामधील काही माकडांनी शेतमालक सचिन राणे या शेतकऱ्याच्या अंगावर येऊन हमला करून गंभीर जखमी केले. त्या शेतकऱ्याने आरडाओरड करून त्या माकडांशी संघर्ष करून कसेबसे आपले प्राण वाचविले. याआधी रानडुकरांच्या दहशतीने शेतकरी धास्तावला होता. आता मात्र रानडुकराबरोबर माकडांचीही दहशत निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी शेती कशी करावी हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. आधीच 3-4 वर्षापासून निसर्गाच्या कोपाने बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यातच वन्य प्राण्यांच्या हैदोसाला जीव मुठीत घेऊन पिकांचे संरक्षण करावे लागत आहे. काही शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळून ज्वारी, बाजरी, तूर, मूग, उडीद हे पीक शेतीमध्ये पेरणीला नकार दिला आहे. शासनाने वन्य प्राण्यांचा कडक बंदोबस्त लावावा अशी मागणी शेतकऱ्यांमध्ये केली जात आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.